नंदुरबार येथील जी टी पाटील महाविद्यालयाच्या रिंकी पावराने अश्वमेध क्रीडा स्पर्धेत पाच हजार मीटरच्या धावा अवघ्या सोळा मिनिट एकोणपन्नास सेकंदात पूर्ण करून सुवर्णपदक पटकावले. नंदुरबार तालुका विधायक समितीच्या जी टी पाटील महाविद्यालयाची कुमारी रिंकी पावरा या विद्यार्थिनीने आंतरविद्यापीठ राज्यस्तरीय अश्वमेध क्रीडा स्पर्धेत कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे नेतृत्व केले. गडचिरोलीतील गोंडवाना विद्यापीठ आयोजित करण्यात आलेल्या अश्वमेध स्पर्धेत रिंकी पावराने पाच हजार मीटर धावण्याची स्पर्धा अवघ्या सोळा मिनिट एकोणपन्नास सेकंदात पूर्ण करून सुवर्णपदक पटकावले. रिंकी पावराने संपादन केलेल्या यशाबद्दल नंदुरबार तालुका विधायक समितीचे चेअरमन तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सत्कार केलाय. नंदुरबार तालुका विधायक समिती सदस्य ॲडव्होकेट राम रघुवंशी, माजी सभापती विक्रमसिंह वळवी, माजी नगरसेवक कुणाल वसावे, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषद सदस्य तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एम जे रघुवंशी, नंदुरबार तालुका विधायक समितीचे समन्वयक डॉक्टर एम एस रघुवंशी, महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक एस यू पाटील, प्राध्यापक एस पी पाटील उपस्थित होते.